दादा नमस्कार.
नमस्कार.
आता तुम्ही गाडीवर चौघे जण आहे, चौघांना बसायला परवानगी नाही.
आता आता बिबट्याच्या हल्ल्यामुळे काही चौघ जण काही पाचही जण नेऊ शकतो. हा, आता वडगाव.
मुलं शाळेला कुठे आहेत? वडगावला. सकाळी शाळेमध्ये कसे जातात?
गाडीवर नेऊन सोडायचं दररोज.
दररोज? संध्याकाळी?
संध्याकाळी पण.
शेतातली कामं कधी करायची?
आता काय वेळ काढावा लागतोय.
काय तुमची मागणी?
मागणी काय आता सरकारने काय तर केलं पाहिजे.
तालुक्याच्या आमदारांकडे काय मागणी?
हेच आता बंदोबस्त केला पाहिजे.
बंदोबस्त काय बंदोबस्त केला पाहिजे?
हा, पकडून न्यायला पाहिजे, नाही तर एक ठार तरी केलं पाहिजे.
बाई, तू शाळेला किती आहे?
दुसरी.
बिबट्याची भीती वाटते का? बिबट्या पाहिला का? कधी पाहिला?
भेटतो म्हण ना.
बाई, तू बिबट्या पाहिला? नाही पाहिला. तू पाहिला? चला, काळजी घ्या, सावकाश जा.
हा.
दादा नमस्कार.
तुम्ही एक काम करा.
बिबट्याची समस्या खूप गंभीर आहे, तुम्ही काय सांगताय?
काय नाही, त्या दिवशी 3 बिबटे इथे खेळत होते, मी स्वतः बघितलेले आहेत. 3 बिबट्यांमध्ये 2 मेल आहे, एक मादी आहे आणि 2 लहान त्याचे पिल्लू आहेत.
आता तालुक्याचे आमदार म्हणाले होते बिबट्या राहील नाही तर मी राहील.
नाही, आता शेवटी तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्याच्याबद्दल नाही.
तालुक्याचे आमदार आहेत ते, वैयक्तिकचा काय प्रश्न आहे?
हो, पण ते शेवटी वैयक्तिक नाही, पण त्यांच्या, हो हो, पण अहो त्यांच्या दृष्टीनं जेवढं होतंय ते करतायत.
आपण त्यांना निवडून दिले, ते पालक आहेत, असे हल्ले होऊन द्यायचे
हल्ले हे शेवटी आहे बघा, तुम्ही एकच सांगतो साहेब का तुम्ही आमच्या जमिनी खाल्या, आम्ही तुम्हाला खाणारच.
म्हणजे आमदार बोलले हे फक्त बोलायचं भात बोलायची कडी.
नाही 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 साहेब, विषय असा आहे त्यांच्या परीने ते प्रयत्न करतायत, त्याचे
प्रयत्न पूर्ण कधी होणार?
होतील साहेब. हे काय एका दिवसाचं काम नाही आहे ना, का एका दिवसात काय
ते म्हटले मला निवडून द्या, बिबट्या राहील नाही तर मी राहील.
नाही. कसं होतंय साहेब, त्यांनी त्यांच्या याच्यावर बोलले ते बरोबर आहे, परंतु ही काही गोष्ट एका दिवसाची नाही आहे, याला वेळ लागणार आहे.
ते असं म्हणाले का मी मला निवडून द्या, मी हळूहळू बिबट्याचा बंदोबस्त करेल.
नाही, पण तुम्हालाही कल्पना आहे ह्या गोष्टीची का हे काम एका दिवसात होऊ. आता पिंजरा लावून 15 दिवस झाले, बिबटे काल त्याच्यात गेलेत, एक दिवसाचं काम नाही ना हे, हळूहळू होणार साहेब ते.
किती वर्ष लागतील काय अंदाज?
एक 4-6 महिन्यात व्हायला पाहिजे, कमी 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 व्हायला पाहिजे.
4-6 महिने व्हायला पाहिजे. आणि नाही झालं तर?
परत
आमदार म्हणले 6 महिने जर बिबटमुक्त तालुका झाला नाही तर मी आमदारकीचा राजीनामा देईल.
तो त्यांचा प्रश्न आला त्यांना हो, पण त्यांना वाटलं मी माझ्याकडून चुकीचं वक्तव्य झालेलं आहे, ते देतील.
अहो ते आपले आमदार आहेत आपले, मागणी करायची नाही.
मागणी केलीच पाहिजे, पण आपल्याकडे जे हल्ले होत आहेत त्याच्यामुळं विषय असा आहे का ते त्यांचं काम करतायत, वन विभाग त्यांचं काम करतंय, जे सापडतायत ते सोडतायत, पकडून नेत आहेत.
पकडलेले बिबटे सोडून देत आहेत,
कुठे सोडतायत त्याचं आता अजून कन्फर्म नाही आहे ना.
सोडत नाही असं म्हणायचं का तुम्हाला?
हे बघा, जोपर्यंत आपण डोळ्याने बघत नाही
साहेब एवढे बिबटे मग ठेवले कुठं?
जात असतील दुसरीकडे.
चला, प्रवास सुखाचा हो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.